नमस्कार मित्रांनो, माझ्या शेजारी एक स्त्री राहायला आली होती. तिचे वय मीडियम होते आणि पाहायला फारच छान होती. तिच्याकडे जेव्हा मी पहिल्यांदा बघितले तर ती फारच सुंदर दिसत होती आणि तिचे राहणीमान फारच छान होते. पण ती कोण आहे हे मला माहीत नव्हते. काही दिवसानंतर कळले की ती आमच्या शेजारी राहण्यासाठी आली आहे. आता नेहमी मला ती दिसायची आणि मी तिच्याकडे बघत होतो. एकदा संध्याकाळी मी आपल्या घराजवळ उभा होतो तर मला एक व्यक्ती तिच्या घरी जाताना दिसला. त्याच्याकडे बघून वाटले की तो दारू पिऊन आहे, कारण तो चालताना बरोबर चालत नव्हता आणि त्याच्या हालचाली पण तशाच होत्या. मी रोज कामावर जात असताना माझे लक्ष तिकडे जात होते, कारण ते घर माझ्या घराच्या पलीकडेच होते. पण आतापर्यंत आमचे बोलणे झाले नव्हते आणि माझी मनातून इच्छा होत होती तिच्यासोबत बोलायची आणि तो दिवस कधी येईल समजत नव्हते. ती मला नेहमी शांत दिसायची. चेहरा इतका सुंदर असून त्या चेहऱ्यावर नाराजी दिसत होती. तसेच कोणाशी जास्त बोलत पण नव्हती आणि त्या नवरा बायकोशिवाय दुसरे कोणी त्या घरी पण दिसले नाही. एकदा मी जेव्हा संध्याकाळी कामावरून घरी आलो तेव्हा समोर स्त्रिया आपसात बोलत होत्या आणि त्यात ती स्त्री आणि माझी आई पण होती. आई घरी आल्यानंतर मी आईला विचारले, आपल्या घरासमोर इतकी गर्दी का बर होती? तर आई म्हणाली, आपल्या समोर जे भाडेकरू राहायला आले आहे, तिचा नवरा फार दारू पितो आणि आज तर तो सकाळपासून घरीच नाही आला, म्हणून ती त्याला इकडे तिकडे बघत होती, पण तो काही दिसला नाही. आणि आता तू बाहेर जाशील तेव्हा तुला जर दिसला तर सांग, कारण ती फार रडत होती आणि मला तिला रडताना पाहून बरे वाटत नव्हते. मी फ्रेश होऊन चहा घेतला आणि बाहेर निघालो. मला मित्राकडे काम पण होते. काही वेळानंतर माझे काम संपवून जेव्हा घरी येऊ लागलो तेव्हा मला एक व्यक्ती एका कोपऱ्यात बसलेला दिसला आणि तो बडबड करत होता. मी जवळ जाऊन बघितले तर तो तिचा नवरा होता आणि तो आज जास्तच दारू पिऊन असल्यामुळे त्याला बरोबर चालता पण येत नव्हते. मी त्याला एका ऑटोमध्ये कसे तरी बसवले आणि घरच्या दिशेने निघालो. मी कसे तरी त्याला ऑटोमध्ये बसवले आणि घरी घेऊन आलो. तो आता पण बडबड करत होता. त्याच्या आवाजाने ती बाहेर आली. ती माझ्याकडे बघत होती. अचानक नवीन व्यक्तीकडून झालेली मदत तिला समजायला येत नव्हती. तर मी तिला म्हणालो, यांना पका नाही तर पडतील. आणि आम्ही त्याला घरी नेऊन बेडवर ठेवले. मी ऑटोचे पैसे दिले आणि जाऊ लागलो. तिने मला आवाज दिला आणि बसायला सांगितले. तिने आतल्या खोलीत जाऊन पैसे आणले आणि मला पैसे दिले. मी तिला म्हणालो, मला आईने यांच्याबद्दल सांगितले होते. आज मी कामाने जात असताना मला एका कोपऱ्यात हे दिसले, म्हणून मी घेऊन आलो. ती माझे आभार मानत म्हणाली, मी तर खूप वेळपासून यांची वाट बघत आहे.
आणि बरे झाले तुम्ही यांना घरी आणले, कारण हे मला सकाळी अर्धा तासात येतो म्हणून घरून गेले होते, पण आतापर्यंत आले नाही म्हणून मला फार टेन्शन येत होते. मी त्याच्याकडे बघितले आणि बोललो, पण यांना तर तुमची काळजी नाही ना? तर ती म्हणाली, काय करणार, किती सांगितले तरी ऐकत नाही. मी तर सांगून सांगून थकून गेले आहे, पण यांना माझ्या गोष्टीचा काही फरक पडत नाही, नुसते दारू पितात. मला पण त्याच्याकडे बघून चीड येत होती म्हणून म्हणालो, मग अशा व्यक्तीसोबत राहता कशाला, जो तुम्हाला काही सुख देऊ शकत नाही. तर म्हणाली, आधी इतके पित नव्हते, कधी काही कार्यक्रम असेल तेव्हाच घ्यायचे, पण आता तर यांचे रोजचे होऊन गेले आहे. मी कितीदा त्यांना विचारले, तुम्हाला काही टेन्शन असेल तर सांगा, पण काही सांगत नाही. यांच्या दारूमुळे आमच्या आयुष्यात अनेक अडचणी आल्या आहेत. मी तिला म्हणालो, पण दारू पिल्यामुळे अडचणी दूर होत नाही, उलट वाढतात. तर ती म्हणाली, यांना कोण सांगेल. नंतर तिला सांगितले, मी समोरच राहतो, जर तुम्हाला काही काम राहिले तर सांगू शकता. तर ती ठीक आहे म्हणाली. मग मी आपल्या घरी आलो आणि आईला सर्व गोष्टी सांगितल्या. आई म्हणाली, बरे केले तू त्याला घरी आणले. दुसऱ्या दिवशी मी बाहेर असताना तिच्या नवऱ्याने मला आवाज दिला आणि म्हणाला, तूच मला काल घरी आणले ना? मी त्यांना हो म्हणालो. तर ते माझे आभार मानत होते आणि मला घरी बोलवले. तसेच आपल्या बायकोला सरिता म्हणून आवाज दिला आणि चहा बनवायला सांगितला. आज तिचे नाव सरिता आहे म्हणून समजले. आज तिचा नवरा माझ्याशी फार चांगल्या पद्धतीने बोलत होता. त्या दिवशी आमची ओळख झाली आणि आता आम्ही कधी भेटलो की बोलत होतो. कधी कधी मी त्याच्या घरी पण जाऊ लागलो. तिच्यासोबत पण बोलणे होऊ लागले. मला तिच्यासोबत बोलताना फार चांगले वाटायचे. एकदा तिचा नवरा मला म्हणाला, मी कामाने काही दिवसासाठी बाहेर जात आहे, तर तू माझ्या घराकडे लक्ष ठेव आणि वेळ असला की घरी जात जा. मी जॉबवरून आल्यानंतर तिच्या घरी गेलो. ती जेवण बनवत होती. मला बघून बसायला सांगितले आणि जेवण कर म्हणाली. मी सांगितले, आईने जेवण बनवले आहे. काही वेळानंतर ती येऊन माझ्या जवळ बसली आणि म्हणाली, कोणी असले घरी की बरे वाटते, नाही तर एकटे जास्त राहणे मला आवडत नाही. मी तिला सांगितले, म्हणूनच तर मी आलो आहे. तर तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली. आता मी तिच्याकडे जाऊन बसत होतो आणि आम्ही फार गप्पा गोष्टी करत होतो. हळूहळू ती पण मला अनेक गोष्टी सांगू लागली आणि तिच्यासोबत बोलत असताना मला फार छान वाटायचे. कालांतराने ती मला आवडू लागली होती आणि मी तिच्याकडे जास्त बसत होतो, पण मला तिला सांगण्यास भीती वाटत होती. ती पण माझ्याजवळ येऊन बसायची.
कधी कधी वाटायचे की तिला पण मी छान वाटू लागलो आहे म्हणून. पण सध्या आम्ही मित्राप्रमाणे बोलत होतो. पण कधी कधी तिचे माझ्याकडे बघून बोलणे मला फार छान वाटत होते आणि तिचा तो जवळीकपणा मला फारच आनंद देत होता. आता कुठे जायचे असेल तर आम्ही जाऊ लागलो आणि तेव्हा तर मला फारच छान वाटायचे. एकदा ती म्हणाली, तुझी पण कोणी फार जवळची मैत्रीण असेल ना? तर मी म्हणालो, आता तुमच्याशिवाय माझी दुसरी कोणीच मैत्रीण नाही. आधी कॉलेजमध्ये असताना होती, पण आता तुम्हीच आहात. त्यानंतर तिने विचारले, आता तुझे पण काही वर्षांनी लग्न पण होणार आहे, तर कशी मुलगी हवी तुला लग्नासाठी? मी तिला सांगितले, मला अगदी तुमच्यासारखी बायको पाहिजे. मी असे म्हणताच ती माझ्याकडे बघू लागली आणि बोलली, माझ्यात असे काय आहे की तुला माझ्यासारखी बायको पाहिजे? तर मी तिला सांगितले, तुम्ही दिसायला फार छान आहात आणि तुमचा स्वभाव पण चांगला आहे. मला तुझ्यासोबत बोलले की एक आपुलकी वाटते, म्हणून मला तुमच्यासारखी बायको हवी आहे. ती आता माझ्याकडे एकसारखी बघत होती आणि म्हणाली, जर माझे लग्न झाले नसते आणि तू आधी भेटला असता तर तुझ्याशीच लग्न केले असते, पण आता माझे लग्न झाले आहे म्हणून आता तर काही होऊ शकत नाही. आणि माझा नवरा जरी दारू पित असेल पण त्याचे माझ्यावर फार प्रेम आहे आणि तो माझी काळजी पण करतो. पण तुला सांगते की तुला पण माझ्यासारखीच बायको मिळेल असे मला वाटते, कारण तू पण फार छान आहे आणि मी तुझ्यासाठी मुलगी बघणार, कारण आता आपले नाते आता मित्रापेक्षा मोठे आहे आणि मी तुला फार जवळचा व्यक्ती समजते, म्हणूनच तुला माझ्या मनातल्या सर्व गोष्टी सांगितल्या. तिने असे म्हटल्यानंतर मी काहीच बोलू शकत नव्हतो. त्या दिवसानंतर आम्ही अजून खूप चांगले मित्र झालो आणि आता तिचा नवरा पण फार कमी दारू पितो. तसेच मी तिच्या घरी जाऊन नेहमी गप्पा गोष्टी करत असतो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.